Counterfeit or fake currency note. देशाच्या चलनी व्यवस्थेत देशातील मध्यवर्ती बँकेने जारी केलेल्या विधिग्राह्य चलनास त्या देशातील चलन व्यवस्थेत अत्यंत महत्त्वाचे स्थान असते. परंतु चलन व्यवस्थेत चलनाचे सर्क्युलेशन व त्याची स्वीकार्यता या दोन गोष्टीसाठी चलनामधील विश्वासार्हता हा एक अत्यंत महत्त्वाचा भाग असतो. याकरिता प्रत्येक देशातील मध्यवर्ती बँक त्या देशात जारी करण्यात आलेल्या चलनावरची विश्वासार्हता वाढवण्यासाठी करन्सी प्रिंटिंग सिस्टममध्ये काळाच्या ओघात आवश्यकतेप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे बदल करत असते. असे जरी होत असले तरी भारतात प्रतिवर्षी दोन ते अडीच लाख खोट्या नोटा या चलन व्यवस्थेमध्ये सापडत असल्याचे दिसून येते. याचे मुख्य कारण म्हणजे देशात उपलब्ध होत असणारे प्रिंटिंग तंत्रज्ञान व त्याचा होत असणारा गैरवापर. आजही भारतातील चलन व्यवस्थेत मोठ्या प्रमाणात Fake Currency नोट्स या सर्क्युलेशनमध्ये असल्याचे दिसून येते. या Fake Currency नोटमुळे सामान्य जनता, अशिक्षित व अल्पशिक्षित जनता ही बऱ्याच वेळा फसवली जात असल्याचे देखील दिसून येते. या लोकांना या फसवणुकीपासून वाचवण्याकरिता किंबहुना त्यांना चलनात असलेल्या नोटा खऱ्या आहेत की खोट्या आहेत याची ओळख पटवण्याकरिता भारतीय रिझर्व्ह बँकेने जारी केलेल्या काही महत्त्वाच्या मार्गदर्शक सूचना आपणास माहीत असणे आवश्यक आहे. या अनुषंगाने आज आपण भारतातील करन्सी नोटची वैशिष्ट्ये व या करन्सी नोट खऱ्या आहेत की खोट्या आहेत या ओळखण्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाची वैशिष्ट्ये पाहणार आहोत. मित्रांनो, भारतीय चलन व्यवस्थेत सध्या वेगवेगळ्या प्रकारच्या करन्सी नोट सर्क्युलेशनमध्ये आहेत, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये व पाचशे रुपयेच्या नोटा या वापरात असल्याचे दिसून येते. अलीकडील काळात दोन हजार रुपयेच्या करन्सी नोटांचे प्रमाण हे सर्क्युलेशनमधून कमी होत असल्याचे दिसून येत आहे, कारण भविष्यात ही लार्ज व्हॅल्यू करन्सी नोट म्हणजेच दोन हजार रुपयाची करन्सी नोट हळूहळू चलन व्यवस्थेतून बंद करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. या व्यतिरिक्त चलन व्यवस्थेत वीस रुपये, दहा रुपये व पाच रुपयाची करन्सी नोट देखील चलनामध्ये वापरात आहे. मात्र यांचे प्रमाण विचारात घेता तुलनात्मकदृष्ट्या यांचा वापर हा सातत्याने कमी होत असल्याचे देखील आपण पाहत आहोत. यामध्ये सर्वाधिक वापरात असणारी करन्सी नोट म्हणजे दोनशे रुपये आणि पाचशे रुपयाची नोट असल्याचे दिसून येते. आज आपण या सर्व करन्सी नोट ज्या आहेत त्यांची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत. या ठिकाणी स्क्रीनवरती आपणास या करन्सी नोटची वेगवेगळी फीचर्स इंडिकेट केलेली आपणास दिसत असतील. यामध्ये एक नंबरला या ठिकाणी करन्सी नोटचा इंग्लिशमधील नंबर हा त्या ठिकाणी एका विशिष्ट प्रकारच्या शाईमध्ये प्रिंट केलेला असतो. स्क्रीनवरती आपण या कोपऱ्यामध्ये ज्या ठिकाणी एक नंबरने इंडिकेट केलेला फाय हंड्रेड ही जी फिगर आहे ही जर आपण लार्ज स्केलवरती या ठिकाणी पाहिली तर आपल्याला इथं दिसेल की हा करन्सी नोटची फेस व्हॅल्यू म्हणजे करन्सी नोटची किंमत दर्शवणारा हा विशिष्ट प्रकारच्या छपाईमधील अंक असल्याचे आपल्याला दिसून येते. त्याला स्पेशल इमेज असे म्हटले जाते. त्यानंतर करन्सी नोटच्या फ्रंट साईडला या ठिकाणी जिथे दोन इंडिकेट केलेलं आहे या ठिकाणी आपण एक ग्रीन कलरची स्ट्रीप पाहत आहात. वस्तुतः ही ग्रीन कलरची स्ट्रीप नसून की ती एक लेटेंट इमेज आहे की ज्यामध्ये करन्सी नोट ज्या किमतीची आहे तो करन्सी नोटचं डेनॉमिनेशन म्हणजे अंक हा रुपयाच्या सिम्बॉल सहित यामध्ये एका विशिष्ट प्रकारच्या शाईने प्रिंट केलेला असतो. जेव्हा आपण विशिष्ट अँगलमध्ये प्रामुख्याने पंचेचाळीस डिग्रीच्या अँगलमध्ये करन्सी नोट धरून पाहतो तेव्हा या विशिष्ट प्रकारच्या शाईने प्रिंट केलेली ही जी काही फिगर आहे ती फिगर आपणास या कोपऱ्यामध्ये दिसत असणाऱ्या या इमेजप्रमाणे हायलाइट होते. किंबहुना अल्ट्राव्हायोलेट लॅम्प खाली ही करन्सी नोट पकडल्यानंतर की या ठिकाणचा पोर्शन हा ग्लो होत असल्याचे देखील आपल्याला दिसून येईल. या व्यतिरिक्त तिसरं वैशिष्ट्य म्हणजे की या ठिकाणी देवनागरी लिपीमध्ये संबंधित करन्सी नोटची किंमत ही इथे प्रिंट केलेली असते. त्यानंतर चौथा महत्त्वाचा भाग म्हणजे पोर्ट्रेट ऑफ महात्मा गांधी. महात्मा गांधींचे पोर्ट्रेट याच्यावरती प्रिंट केलेलं आहे व या पोर्ट्रेटच्या खाली हिंदी व इंग्लिशमध्ये महात्मा गांधी हे शब्द त्या ठिकाणी लिहिलेले आपणास त्या ठिकाणी दिसतील.
यामध्ये देखील महात्मा गांधींचे पोर्ट्रेट, त्यांचा अँगल, त्याचबरोबर त्यांचा चष्मा व त्याचबरोबर त्यांच्या चेहऱ्यावरती त्या ठिकाणी प्रिंट केलेल्या छटा याला देखील या करन्सी नोटमध्ये एक वैशिष्ट्यपूर्ण असे स्थान आहे. अर्थात या विशिष्ट प्रकारच्या मायक्रो लेटरिंगमध्ये मायक्रो मेथडचा वापर करून हे पोर्ट्रेट या करन्सी नोटवरती प्रिंट केलेले असते. वैशिष्ट्य क्रमांक पाच, यामध्ये आपण पाहत असाल की गांधीजींचे जे पोर्ट्रेट आहे या पोर्ट्रेटच्या डाव्या खांद्यावरती भारत आणि इंडिया ही अक्षरे सूक्ष्म अक्षरामध्ये प्रिंट केलेली आहेत की ज्याला मायक्रो लेटर्स असे म्हटले जाते. करन्सी नोट जेव्हा आपण जवळ घेऊन पाहतो तेव्हाच ही अक्षरे आपल्याला प्रिंट केलेली दिसून येतात. वैशिष्ट्य क्रमांक सहा की ज्याला आपण सिक्युरिटी थ्रेड किंवा टेक्निकल लँग्वेजमध्ये त्याला कलर शिफ्टिंग सिक्युरिटी थ्रेड असे म्हटले जाते की ज्याला सुरक्षा धागा असे देखील म्हणता येईल. हा एक त्या ठिकाणी वैशिष्ट्यपूर्ण धागा असून तो वेगवेगळ्या अँगलमध्ये पकडल्यानंतर तो कलर चेंज करत असतो व या थ्रेडमध्ये, या धाग्यामध्ये भारत आणि आर बी आय ही दोन अक्षरे अल्टरनेट करून त्या ठिकाणी प्रिंट केलेली आहेत. ती आपणास वेगवेगळ्या अँगलमध्ये करन्सी नोट पकडल्यानंतर आपणास दिसू शकतात. सात नंबरचं वैशिष्ट्य आहे प्रॉमिस क्लॉज अँड सिग्नेचर, म्हणजेच भारतीय रिझर्व्ह बँकेकडून ही करन्सी नोट ज्या वर्षामध्ये छापलेली असते त्या वर्षी रिझर्व्ह बँकेचे जे गव्हर्नर आहेत त्यांच्या गव्हर्नरच्या सहीनिशी हे एक प्रॉमिस दिलं जातं आणि हे प्रॉमिस क्लॉज नोटेच्या फ्रंट साईडवरती हिंदी आणि इंग्लिश या दोन भाषेमध्ये छापलेला असतो की ज्यामध्ये मैं धारक को पाँच सौ रुपये अदा करने का वचन देता हूँ किंवा I promise to bearer the sum of five hundred rupees आणि त्याच्या खाली सिग्नेचर असते. या व्यतिरिक्त या करन्सी नोटवरती आठ नंबरचं फीचर आहे की जे हिडन फीचर आहे की ज्याला वॉटरमार्क असे आपण म्हणतो. करन्सी नोट जेव्हा आपण लाईटच्या साईडने पकडतो तेव्हाच या व्हाईट कलरच्या स्पेसमध्ये, या पोर्शनमध्ये, या पेपरमध्ये इंटरनल फीचर असणारे वॉटरमार्कच्या स्वरूपात गांधीजींचं पोर्ट्रेट हे त्या ठिकाणी इनबिल्ट प्रिंट केलेलं आहे. परंतु गांधीजींचं स्पष्ट दिसणारं पोर्ट्रेट आणि वॉटरमार्क या दोन्हीची दिशा जर आपण पाहिली तर दोन्ही पिक्चर्स किंवा या ठिकाणी पोर्ट्रेटची दिशा एकमेकाकडे पाहणारी आहे. अशा प्रकारचे हे वॉटरमार्क आणि पोर्ट्रेट हे प्रिंट केलेले असतात.
या व्यतिरिक्त करन्सी नोटवरती जो सिरियल नंबर प्रिंट केलेला असतो, या सिरियल नंबरमध्ये अल्फाबेट्स आणि नंबर्स या दोन्हीचा कॉम्बिनेशन असते. याबरोबरच करन्सी नोटचा सिरियल नंबर हा इन्क्रीजिंग साईजने प्रिंट केलेला असतो. म्हणजे हे जर अंक आपण पाहिले तर चढत्या क्रमाने त्या ठिकाणी त्याची साईज ही वाढत गेलेली आपल्याला त्या ठिकाणी दिसून येईल. यानंतर सिक्युरिटी फीचर क्रमांक दहा, डेनॉमिनेशन विथ सिम्बॉल. यामध्ये इथे आपण पाहत असाल की हा जो काही त्या ठिकाणी रुपी सिम्बॉल आणि करन्सी नोटची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू या ठिकाणी प्रिंट केलेली असते. या व्यतिरिक्त अशोक पिलर हा देखील याच्यामध्ये एक महत्त्वाचा फीचर आहे. अशोक पिलरच्या खाली सत्यमेव जयते हे हिंदी शब्द त्या ठिकाणी प्रिंट केलेले असतात. या व्यतिरिक्त बारा नंबरचं सिक्युरिटी फीचर म्हणजेच अशोक स्तंभाच्या वरती विशिष्ट प्रकारचे शेप किंवा आकार त्या करन्सी नोटवरती प्रिंट केलेले असतात, की ज्यामध्ये दोन हजार रुपयाच्या करन्सी नोटवरती आयताकृती सिम्बॉल व त्यामध्ये दोन हजार रुपये हा अंक असतो. त्यानंतर पाचशे रुपयाच्या करन्सी नोटवरती सर्कल व त्यामध्ये पाचशे रुपीज पाचशे हा अंक, दोनशे रुपयाच्या करन्सी नोटवरती एच हे अंक व त्यामध्ये दोनशे हा आकडा प्रिंट केलेला असतो. तर शंभर रुपयाच्या करन्सी नोटवरती त्रिकोण म्हणजेच ट्रँगल हा प्रिंट केलेला असतो. तसे पाहता हे चारही फीचर्स हे प्रामुख्याने दृष्टीहीन व्यक्तींना की त्या ठिकाणी करन्सी नोट ओळखण्यासाठीचे महत्त्वाचे सिम्बल्स आहेत. या करन्सी नोटवर प्रिंट करण्यात आलेले रेक्टँगल, सर्कल, एच व ट्रँगल हे शेप जर आपण त्या ठिकाणी हाताने टच करून पाहिले तर हे सिम्बल्स जे आहेत ते आपल्याला हाताला टच केल्यानंतर फील होतात. म्हणजे ते एका विशिष्ट प्रकारच्या शाईने हे प्रिंट केलेले असतात की ज्याच्या आधारे दृष्टीहीन व्यक्तींना ही करन्सी नोट किती रुपयाची आहे याची ओळख पटवता येते आणि त्याकरिता अशा प्रकारचे वैशिष्ट्य या करन्सी नोटमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. या व्यतिरिक्त पन्नास रुपये, वीस रुपये व दहा रुपयाच्या करन्सी नोट देखील प्रिंट केल्या जातात. मात्र यावरती अशा प्रकारचं सिक्युरिटी फीचर हे ठेवलेलं नाहीये. या व्यतिरिक्त प्रत्येक करन्सी नोटच्या अशोक स्तंभाच्या वरच्या बाजूला अँग्युलर ब्लीड लाईन्स म्हणजे तिरक्या रेषा या त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत की ज्यामध्ये दोन हजार रुपयाच्या करन्सी नोटमध्ये एकूण सात या अँग्युलर ब्लीड लाईन्स म्हणजे तिरक्या रेषा की यामध्ये ठेवण्यात आलेल्या आहेत की त्याची एक दिशा ही वैशिष्ट्यपूर्ण असते. पाचशे रुपयाच्या करन्सी नोटवर अशा ब्लीड लाईन्स या पाच असतात.
दोनशे रुपयाच्या करन्सी नोटवरती त्या ठिकाणी चार अँग्युलर लाईन्स व दोन सर्कल्स त्या ठिकाणी प्रिंट केलेले असतात, तर शंभर रुपयाच्या नोटेवरती चार अँग्युलर ब्लीड लाईन्स या प्रिंट केलेल्या असतात. आपण या ठिकाणी स्क्रीनवरती पाहत आहात, शंभर रुपयाच्या करन्सी नोटवरती चार ब्लीड लाईन्स, दोनशे रुपयाच्या करन्सी नोटवरती चार ब्लीड लाईन्स प्लस दोन सर्कल, पाचशे रुपयाच्या करन्सी नोटवर एकूण पाच ब्लीड लाईन्स व दोन हजार रुपयाच्या करन्सी नोटवर सात ब्लीड लाईन्स या प्रिंट करण्यात आलेल्या आहेत. तर असे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे फीचर्स या करन्सी नोटमध्ये समाविष्ट केलेले असतात. या व्यतिरिक्त करन्सी नोटचे बॅक साईड म्हणजे ज्याला आपण त्या ठिकाणी रिव्हर्स साईड म्हणू शकतो, या रिव्हर्स साईडवरती करन्सी नोट ज्या वर्षामध्ये प्रिंट केलेली आहे ते साल यामध्ये इंग्रजी अक्षरामध्ये प्रिंट केलेलं असतं. आपण या ठिकाणी पाहत असणारी नोट ही दोन हजार सोळामध्ये प्रिंट करण्यात आलेली आहे, त्यामुळे इथे दोन हजार सोळा हा अंक प्रिंट करण्यात आलेला आहे. त्याबरोबरच स्वच्छ भारत अभियानचा लोगो, एक कदम स्वच्छता की ओर असे शब्द त्या ठिकाणी प्रिंट करण्यात आलेले आहेत. त्याबरोबरच या करन्सी नोटच्या रिव्हर्स साईडला एक लँग्वेज पॅनल असतो व ज्यामध्ये करन्सी नोटची किंमत ही भारतातल्या प्रमुख पंधरा भाषेमध्ये प्रिंट केलेली असतात, की ज्यामध्ये प्रामुख्याने आसामी, बांगला, गुजराती, कन्नडा, काश्मीरी, कोंकणी, मल्याळम, मराठी, नेपाळी, ओरिया, पंजाबी, संस्कृत, तमिळ, तेलुगू व उर्दू या भाषेमध्ये संबंधित करन्सी नोटची किंमत ही छापलेली असते. याबरोबरच या करन्सी नोटच्या रिव्हर्स साईडला मोटिफ ऑफ करन्सी नोट हा देखील त्यामध्ये ठेवण्यात आलेला आहे, की ज्यामध्ये प्रत्येक वेगवेगळ्या करन्सी नोटवरती भारतातील काही महत्त्वाच्या ठिकाणांची किंवा महत्त्वाच्या बाबींचे पिक्चर्स त्यामध्ये ॲड करण्यात आलेले आहेत. दोन हजार रुपयाच्या करन्सी नोटवर मंगलयान, पाचशे रुपयाच्या करन्सी नोटवर लाल किल्ला, दोनशे रुपयाच्या करन्सी नोटवर सांचीचा स्तूप, त्याचबरोबर शंभर रुपयाच्या करन्सी नोटवर राणी की बाव, पन्नास रुपयाच्या करन्सी नोटवर हम्पीचा रथ, वीस रुपयाच्या करन्सी नोटवर एलोरा केव्स किंवा एलोरामधील गुफा व दहा रुपयाच्या करन्सी नोटवर सन टेम्पल ऑफ कोणार्क हे पिक्चर्स त्याच्यामध्ये प्रिंट करण्यात आलेले आहेत. तर ही काही भारतीय करन्सी नोटची काही महत्त्वाची वैशिष्ट्ये आहेत की या वैशिष्ट्यावरून की आपण ज्या वापरत असणाऱ्या करन्सी नोट आहेत या करन्सी नोट खऱ्या आहेत की खोट्या आहेत याचा काही प्रमाणात त्या ठिकाणी अंदाज हा बांधू शकतो. मित्रो, भारतीय चलन व्यवस्थेत सध्या खूप मोठ्या प्रमाणात बोगस चलन किंवा Fake Currency नोट ही त्या ठिकाणी अस्तित्वात असल्याचे आपल्याला दिसून येत आहे.
कारण भारतीय रिझर्व्ह बँकेचा ॲन्युअल रिपोर्ट जर आपण पाहिला तर प्रतिवर्षी या देशाच्या चलन व्यवस्थेत दोन ते अडीच लाख इतक्या वेगवेगळ्या किमतीच्या करन्सी नोट्स या Fake Currency नोट्स सापडत असल्याचे दिसून येत आहे. परिणामी की त्या ठिकाणी या चलन व्यवस्थेत अशा प्रकारच्या करन्सी नोटांचे प्रमाण हे वाढताना दिसून येत आहे. यावरती पायबंद घालण्यासाठी की आपण या नोटांचा स्वीकार करत असताना या नोटा Genuine Currency Note आहेत किंवा Fake Currency Note आहेत याचे आयडेंटिफिकेशन करण्याचे हे काही टेक्निक्स जर आपल्याला समजले तर आपण अशा प्रकारच्या धोकाधडीतून वाचू शकतो. हो की आपल्याला या ठिकाणी या Fake Currency नोट डिटेक्ट करण्याच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या बाबी या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेल्या असतील. या व्यतिरिक्त अधिक माहितीसाठी आपण भारतीय रिझर्व्ह बँकेकडून पैसा बोलता है ही वेबसाईट सुरू केलेली असून त्या वेबसाईटवरती या करन्सी नोटचे काही महत्त्वाचे फीचर्स देण्यात आलेले आहेत. या वेबसाईटची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आपण ती लिंक त्या ठिकाणी क्लिक करून अधिकची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.